आज जामनेर तालुक्यामध्ये जामनेर तहसील कार्यालयावर सर्व समन्वय समिती व सर्व समाज बांधव व आपल्या जामनेर तालुक्यातील सर्व गावकरी मंडळी तसंच जनता, आमचा आजचा जो मोर्चा आहे हा जामनेर तालुक्यातील चिंचखेडा या गावामध्ये एक आदिवासी समाजाची चिमुकली, तिचं नाव जान्हवी आहे, ती 5 वर्षाची मुलगी, तिचा एका नराधमाने बलात्कार करून तिला मारून टाकलेला आहे, तिचा खून केलेला आहे. ही घटना घडून आतापर्यंत 24 घंटे पलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा आरोपी पोलीस कस्टडीमध्ये नाही, त्याला आतापर्यंत अटक केलेला गेलेला नाही. पोलीस प्रशासन त्यांच्या मागे धाव घेत आहे, परंतु आमची एकच मागणी की तात्काळ त्याला अटक करावी, कारण की आपला महाराष्ट्र पोलीस पूर्ण देशामध्ये एक नंबर आहे. महाराष्ट्र पोलीसची अशी पॉलिसी आहे की आरोपी जास्तीत जास्त 2 ते 3 घंट्यामध्ये त्याला अटक केलं जातं. परंतु आमचं एकच म्हणणं आहे की हा छोटासा जो आरोपी आहे हा अडाणी आहे, त्याला बाहेर जाता येणार नाही, त्याला काहीच माहीत नाही बाहेरचं, पण तो अद्याप सापडलेला नाही. याला अटक करावी, लवकरात लवकर अटक करावी आणि त्याला फाशी शिक्षा द्यावी. आमची सर्व समाजाकडून आज शासनाकडे, प्रशासनाकडे आमची मागणी आहे. आमचं आंदोलन अशा पद्धतीने आहे की त्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, फास्ट ट्रॅक पद्धतीनुसार तिला न्याय मिळाला पाहिजे. कारण की आम्हाला अशी अवस्था दिसते आहे की काहीच प्रोसेस चालले दिसत नाही, शांत गतीने चाललेलं आहे. कारण की बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो कुठे काही चोरी जरी झाली तर चोर फक्त अर्ध्या ते एका तासामध्ये पकडला जातो, पण हा खुनी आजपर्यंत पकडला गेलेला नाही. ही खूप मोठी शोकांतिका आपल्या जामनेर तालुक्यातली आणि आपल्या महाराष्ट्राची आहे. ज्या देशामध्ये आपण मुलीला बेटी बचाव बेटी पढावचा नारा लावतो, त्या बेटीला आपल्या वाचवलं जात नाही आणि वाचवले जात नाही तर नाही, तिचा आरोपी आपल्या सापडला जात नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. मला शासनाला आवाहन करायचं आहे, विनंती करायची आहे की तुम्ही लवकरात लवकर आरोपीला पकडा आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा द्या. कठोरात कठोर शिक्षा म्हणजे त्याला फाशीची शिक्षा द्या, जेणेकरून असे कुकर्म कोणताच भाडखाऊ, कोणताच कुकर्मी अशी घटना करणार नाही आणि त्या कोणत्या बालकेवर अशी अन्याय होणार नाही. अशी जी काही घटना थांबेल आणि कोणी करायची हिंमत होणार नाही.